चॅनलचं थंबनेल बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच उत्सुक असाल की नेमकं झालंय काय. तर नमस्कार मंडळी, मी महेश पाटील आणि पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं आपल्या YouTube चॅनलवरती. 2-3 दिवसापूर्वी मी ज्यावेळी YT studio open केला त्याच्यावेळी मला तिथे जे आपले इन्कमचं वगैरे जे ऑप्शन असतात, म्हणजे तुम्ही किती अर्न केलं आहे, हे सर्व ऑप्शन बंद झाले होते. मला वाटलं काहीतरी अपडेट वगैरे आलं असेल YT स्टुडिओचं, म्हणून मी एवढं ते सिरियसली घेतलं नाही. पण ज्यावेळी मी अर्न ऑप्शनमध्ये जाऊन बघितलं त्याच्यावेळी मला जी अर्निंग वगैरे झाली होती ती काहीच दिसत नव्हती. तर याचं कारण मला समजलं की तो आलेला मेल. काही दिवसापूर्वी मला एक मेल आला होता यूट्यूबकडून आणि ज्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की तुम्ही बरेच दिवस झालं यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे आणि जर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करत नसाल तर तुमचं मॉनिटायझेशन डिसेबल होऊ शकतं. त्यावेळी मला या मेलचा इतकाच अर्थ समजला होता. त्याच्यानंतर मी लगबगीनं एक स्क्रिप्ट तयार केली, त्याच्यानंतर तुमच्या समोर आलो, एक व्हिडिओ अपलोड केला. एक 5 ते 6 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ अपलोड केला आहे. त्या व्हिडिओला प्रचंड प्रतिसाद मिळाला, तुमचं प्रेम मिळालं, त्याला पाठिंबा मिळाला, खूप साऱ्या कमेंट्स केल्यात, लाईक्स केला तुम्ही, त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप आभार. तरीसुद्धा चॅनल डिमॉनिटाईज झालं, डिसेबल झालं, त्यामुळे थोडंसं शॉकिंग झालं होतं ते माझ्यासाठी. मग सगळं काही चेक केल्यानंतर असं समजलं की जो यूट्यूबचा YPP म्हणजे YouTube partner programme जो आहे त्याचे काही टर्म अँड कंडिशन असतात, त्याच्यामध्ये आपण बसणं सातत्यानं गरजेचं आहे. तर अशाच एका टर्ममध्ये मी त्यांच्या बसलो नाही आणि त्यांनी माझं चॅनल डिमॉनिटाईज केलं. आता ह्या सर्व गोष्टीबद्दल या व्हिडिओमध्ये मी सविस्तर बोलणार आहे, नेमकं प्रॉब्लेम झाला आहे काय. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. 17 एप्रिल 2023ला आपण यूट्यूबमध्ये आपला पहिला व्हिडिओ अपलोड केला होता. हळूहळू तुमची साथ मिळाली आणि 12 डिसेंबर 2023ला माझं यूट्यूबचं चॅनेल मॉनिटाईज झालं. त्यानंतर 7 फेब्रुवारी 2024ला मला गुगलकडून ॲडसेन्स पिनसुद्धा मिळाला. आणि याच्यानंतर एका यूट्यूब क्रिएटरसाठी जी सगळ्यात आनंदाची गोष्ट असते ती म्हणजे पहिलं पेमेंट मिळणं. 6 ऑक्टोबर 2024ला मला यूट्यूबकडून पहिलं पेमेंट मिळालं. म्हणजे चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर माझं इन्कम सुरू झालं आणि त्याच्यानंतर 10 महिन्यानंतर मला हे पहिलं पेमेंट मिळालं. या 10 महिन्यामध्ये आपलं व्हिडिओ कंटिन्यू येत होतं, सातत्य होतं, तरीसुद्धा यूट्यूबकडून मला पेमेंट मिळण्यासाठी 10 महिने लागले. मग तुम्हीच विचार करू शकता या पाठीमागे मेहनत किती असू शकते. आता आपण बोलणार आहोत YPP. आता YPP म्हणजे काय आणि ते यूट्यूबसाठी का महत्त्वाचं आहे त्याच्याबद्दल आपण बोलू. YPP म्हणजे यूट्यूबकडून मिळणारा त्यांच्या क्रिएटरसाठी अधिकृत पार्टनरशिप प्रोग्राम, ज्यामधून व्हिडिओवरती दिसणाऱ्या ॲड माध्यमातून तुम्हाला पैसे मिळतात. पण या YPPसाठी लागणाऱ्या अटी अशा आहेत की आपल्या YouTube चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले पाहिजेत, 4000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट झाला पाहिजे, तो पण 12 महिन्यामध्ये, म्हणजे 365 दिवसामध्ये या अटी त्यांच्या आपण पूर्ण केल्या पाहिजेत. यूट्यूबच्या ज्या पॉलिसीज आहेत, गाईडलाईन्स आहेत, त्या आपण फॉलो करायला पाहिजेत. YPP क्रिएटरसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण YPPच तुमच्या मेहनतीचा मोबदला तुम्हाला पुरवतो. त्यानंतर आपण बोलणार आहोत आपल्या पहिल्या पेमेंटबद्दल. पहिलं पेमेंट यूट्यूबकडून आपल्याला कधी आणि केव्हा मिळतं ते. ज्यावेळी आपलं चॅनल मॉनिटाईज होतं त्याच्यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या ॲडच्या माध्यमातून आपल्याला पैसे मिळायला सुरुवात होतात. ते डॉलर्समध्ये असतं. पहिल्या पेमेंटसाठी आपल्याला यूट्यूबमध्ये $100 असणं महत्त्वाचं आहे. $100 नंतरच आपण ते पैसे विड्रॉ करू शकतो. $100 म्हणजे अंदाजे आपल्या इंडियन करन्सी किती होते ते तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल. पेमेंट हे प्रत्येक महिन्याच्या 21 ते 26 तारखेला आपल्या खात्यामध्ये जमा होतं. म्हणजे या महिन्यामध्ये जर तुमचं $100 कंप्लीट झाले 1 किंवा 2 तारखेला, तर तुम्हाला 25 ते 26 तारखेपर्यंत किंवा 21 ते 26 तारखेच्या कालावधीमध्ये तुमचं पेमेंट तुम्हाला मिळतं. आता YPP म्हणजे तुमच्या लक्षात आलं. आता आपण बोलणार आहोत की नेमकं आपलं चॅनल मॉनिटाईज होतं ते डिसेबल का झालं. तर याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10 महिन्यांचा जो आपण यूट्यूबमधून ब्रेक घेतला होता ते एक कारण आहे. आता हा 10 महिन्यांचा ब्रेक आपण का घेतला हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर याच्यावरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे 5 ते 6 दिवसापूर्वी. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही जाऊन तोही व्हिडिओ बघा. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की नेमकं आपलं हे जे 10 महिन्याचा ब्रेक घेतला होता त्याचं कारण काय होतं ते. हा जो 10 महिन्यांचा ब्रेक घेतला यूट्यूबमधून तोच आता माझ्या अंगलट आलेला आहे. 10 महिने जो आपण व्हिडिओ अपलोड केला नाही त्याच्यामुळे जो यूट्यूबचा एक पॉलिसी आहे की तुमचं 365 दिवसामध्ये 4000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट असणं गरजेचं आहे. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर सुद्धा वर्षाला तुमचे 4000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट राहायला पाहिजे, तसंच राहिलं पाहिजे. तर या 10 महिन्याच्या ब्रेकमुळे हा जो माझा वॉच टाईम आहे वर्षाचा तो कमी आला. याचा एक अलर्ट मेल यूट्यूबकडून मला ऑक्टोबरच्या सुरुवातीला आला होता. त्यावेळी असं झालं होतं की तो मेल मी वाचला, त्याच्यामध्ये माझं लक्ष गेलं की 30 दिवस माझ्याकडे आहे, तर मी 10 महिने झालं ब्रेक घेतला असं यूट्यूबनं सांगितलं आणि तुम्हाला यूट्यूबमध्ये जर्नी कंटिन्यू ठेवायची असेल तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा अपलोड करा. याच्यामध्ये जो 30 डेजचा जो मला कालावधी दिला होता त्याच्याकडे माझं पूर्ण लक्ष गेलं आणि मला तो मेल मी पूर्ण वाचला नाही आणि माझ्या एकंदरीत असं लक्षात आलं की मला 30 दिवसामध्ये व्हिडिओ परत अपलोड करायचा आहे, नाहीतर माझं चॅनल मॉनिटाईज होणार. त्यानंतर जो आता मी 5 ते 6 दिवसापूर्वी व्हिडिओ अपलोड केला, तो व्हिडिओ अपलोड करूनसुद्धा माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं.
याचं कारण शोधण्यासाठी मग नंतर मी चौकशी सुरू केली. यूट्यूबमध्ये व्हिडिओज बघितले, त्याच्यानंतर बऱ्याच जागी क्रिएटर्स वगैरे जे आहेत कॉन्टॅक्टमध्ये जे यूट्यूबमध्ये काम करतात त्यांना विचारलं आणि ही गोष्ट माझ्या लक्षात आली की माझं जे वॉच टाईम आहे वर्षाचं ते कंप्लीट नव्हतं, कमी आलं होतं. त्याच्यामुळे चॅनलनं म्हणजे यूट्यूबनं माझं चॅनल डिमॉनिटाईज केलं. आता हे डिमॉनिटाईज म्हणजे काय? मग माझं चॅनल हे तात्पुरतं डिमॉनिटाईज झालं आहे. मला आता परत 4000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट करावा लागेल. आपले सबस्क्रायबर 1000 प्लस ऑलरेडी आहेत. तर मंडळी, आता मला माझं चॅनल परत मॉनिटाईज करून घ्यायचं झालं तर मला जो हा 4000 तासाचा वॉच टाईम आहे तो पुन्हा कंप्लीट करावा लागेल. म्हणजे ही सुरुवात झाली परत नव्याने. म्हणजे आज चॅनल काढले आणि परत पैसे कमवण्यासाठी जो क्रायटेरिया आहे यूट्यूबचा तो परत आणि मला कंप्लीट करावा लागणार आहे. 5 ते 6 दिवसापूर्वी जो आपण व्हिडिओ अपलोड केला त्याचा फायदा मला खूप झाला. तुमचं त्या व्हिडिओला भरपूर प्रेम मिळालं, तुम्ही खूप प्रतिसाद दिलात. मला वाटतंय त्या व्हिडिओवरती 18,000 प्लस व्ह्यूज आहेत. मला वाटतं 19,000पर्यंत टच होतील. मला त्या एका व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास 250 ते 300 सबस्क्रायबर मिळाले. या व्हिडिओला मिळालेल्या प्रतिसादामुळे मला 3000 तासाचा वॉच टाईम ऑलरेडी कंप्लीट झालेला आहे. मग आता मला फक्त 1000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. आपले सबस्क्रायबर 3000 प्लस आहेत, त्याच्यामुळे मला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून घ्यायची काही गरज नाही, कारण ते ऑलरेडी कंप्लीट आहे. तर आता फक्त मला माझे जे यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओजवरती अजून 1000 तास वॉच टाईम वाढवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा एलिजिबल होईल त्यांच्या YouTube YPP प्रोग्रामचा. त्यानंतर परत आपल्या व्हिडिओवरती पैसे यायला सुरुवात होतील. आता जेवढे पण मी व्हिडिओ अपलोड करेल किंवा इथून पुढे जो मला वॉच टाईम मिळेल त्याच्यावरती मला एकही रुपया मिळणार नाही आहे. पण परत चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचं म्हटल्यानंतर मेहनत करावीच लागेल. पुन्हा सुरुवात करायची आहे. पण मागच्या व्हिडिओच्या तुमच्या प्रतिसादामुळं हे मला 75% ऑलरेडी माझं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. कारण मागच्या व्हिडिओला जर एवढा चांगला प्रतिसाद मिळाला नसता तर कदाचित आज मला झिरोने सुरुवात करावी लागली असती. म्हणजे मला नव्याने 4000 तास कंप्लीट करावे लागले असते वॉच टाईम, आणि हे वाटतं इतकं सोपं नाही आहे. आता चॅनल डिमॉनिटाईज झालं त्यानंतर पुढे काय? नियमानुसार 8 नोव्हेंबरला माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं, पण आपले सबस्क्रायबर आहेत, तुम्ही हा तुमचा सपोर्ट आहे. ऑलरेडी 3000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट आहे, 1000 तासाचा कंप्लीट करायचा आहे.
तुमच्या साथीनं तोही काहीच दिवसामध्ये कंप्लीट होईल, म्हणून आता मागे हटायचं नाही, तर सुरुवात करायची आहे नव्याने, ती पण तुमच्या सपोर्टने, आणि लवकरच आपण परत आपलं चॅनेल मॉनिटाईज करून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा व्हिडिओ बनवत असाल, यूट्यूबमध्ये नवीन चॅनेल तयार केला असेल, तर ह्या अशा काही यूट्यूबच्या टर्म अँड कंडिशन आहेत ज्या आम्हाला सुद्धा अजून पूर्ण माहिती नाहीत. जसं प्रसंग येतील तसं तसं ते अनुभवायला मिळतं, त्याच्यामुळे या सर्व गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता हा एक मला पहिल्यांदाच अनुभव आला, चॅनल मॉनिटाईज असून परत डिसेबल केलं. असो, आता तुमच्या <clears throat> साथीनं, तुमच्या प्रेमानं हे सगळं काही सॉर्ट आउट होईल. परत आपण एलिजिबल होऊ पैसे मिळवण्यासाठी किंवा चॅनल आपलं मॉनिटाईज करून घेण्यासाठी. तर आत्ता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आणि प्लीज हा व्हिडिओला शेअर करा, कारण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातूनच 1000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट करून घ्यायचा प्रयत्न आहे. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you so much video बघितल्याबद्दल आणि धन्यवाद.